मधू निधीसोबत खूप खुश होती. तिच्या जीवनातील एकटेपणाची पोकळी निधीने भरून काढली होती. निधीला प्रेमाने कुरवाळत मधू आपल्या भूतकाळाचा मागोवा घेत होती. काय मिळालं होतं तिला या भूतकाळातून? दुःख, विरह, एकटेपणा. पण तिला त्याची पर्वा नव्हती. ती आहे त्या परिस्थितीत खुश होती. आजही तिला तो दिवस जशाच्या तसा आठवत होता. ती आज पहिल्यांदा त्याला भेटली होती. भेटली कसली, धडकलीच होती म्हणा त्याला. ती सायकल घेऊन कॉलेजला निघाली होती. पण वाटेत कुत्रा मागे लागला व तिने जोरात सायकल पळवली. ती इतकी घाबरली होती की समोरून येणाऱ्या दीपकच्या अंगावर जाऊन ती धडकली. दोघेही सावरले. मधू खूप लाजल्यासारखी झाली. दीपकने कुत्र्याला घालवले. मधू दीपकला सॉरी म्हणून पुढे निघून गेली. दीपकच्या मनात मात्र मधू घर करून गेली होती. दुसऱ्या दिवशी मधू सरिताकडे गेली. सरिता तिची आवडती मैत्रीण. तिच्या घरी पोचल्यावर बघते तर काय, दीपक तिथेच होता. त्याला पाहताच तिला घडलेला प्रसंग आठवला व परत लाजल्यासारखं झालं. तिने सरिताला घडलेला प्रसंग सांगितला व तो मुलगा कोण आहे हे विचारले तर ती सरिताचा आतेभाऊच निघाला. सरिताने मधूची दीपकसोबत ओळख करून दिली. सरिताचे लग्न असल्यामुळे दीपक आला होता. मैत्रिणीच्या लग्नानिमित्त मधूचं सरिताकडे जाणं येणं वाढलं होतं. दीपक आणि तिची सारखी भेट होत होती. हळूहळू चोरून होणाऱ्या नजरभेटीचं रूपांतर प्रेमात कधी झालं ते कळलंच नाही. या ना त्या कारणाने भेटी व्हायला लागल्या. प्रेमाच्या आणाभाका झाल्या. मग प्रेमाचे हे गुलाबी दिवस फार काळ टिकले नाही. प्रेमाला गालगोट गालबोट लागलंच. दीपकच्या घरच्यांना त्याच्या प्रेमाची कुणकुण लागली व त्यांनी दीपकच्या दीपकला माघारी बोलावून घेतले. दीपकने मधूला लवकर परत येतो असं वचन देऊन तो गावी गेला. इकडे मधू दीपकच्या प्रेमात धुंद होऊन गुलाबी स्वप्न पाहत होती. पण हे स्वप्न जास्त काळ टिकली नाही. दीपक आला नाही, पण त्याच्या लग्नाची बातमी तिच्यापर्यंत पोहोचली. पण ती डगमगली नाही. तिच्या प्रेमावर पूर्ण विश्वास होता. मधूच्या घरच्यांनीही तिच्यामागे लग्नाचा तगादा लावला. पण मधूने लग्न करणार नाही असं स्पष्ट सांगून टाकलं. घरच्यांनी खूप समजवलं, पण ती ऐकायला तयार नव्हती. एकदा दीपक गावी आला तेव्हा तिला भेटला. घरच्यांच्या दबावामुळे लग्न करावं लागलं असं त्यांनी सांगितलं. पण ती त्याच्यावर चिडली नाही की ओरडली नाही. दीपकनी समजवण्याचा प्रयत्न केला. लग्न करण्यास सांगितले, पण ती तयार झाली नाही. ती म्हणाली, प्रेमाचा शेवट म्हणजे लग्नच असतो असं नाही. मी तुझ्यावर प्रेम करते आणि करत राहील. तू तुझ्या संसारात सुखी राहा.
मी कधी तुझ्या संसारात आड येणार नाही. दीपक गेला खरा, पण मधूचं पुढं काय हा विचार त्याची पाठ सोडेना. इकडे घरचे लग्न कर म्हणून पाठीमागे लागले, त्यामुळे मधूने घर सोडलं. दीपकला हे कळल्यावर त्याने तिला एका सेवाभावी संस्थेत काम मिळवून दिले. तिथेच तिची राहण्याची सोय पण झाली. तिच्या जीवनाचं नंदनवन झालं. सेवाभावी संस्थेतील लोकांची सेवा करत तिला तिच्या जीवनाचं एक नवं ध्येय मिळालं. पुढे मधूने एका अनाथ मुलीला दत्तक घेतलं. तिचं नाव निधी. निधीने मधूच्या जीवनातील एकटेपणा दूर केला. दीपकच्या प्रेमाच्या शिदोरीसोबत तिने पूर्ण आयुष्य काढलं. पण रडत कुढत न राहता प्रेमाचा हा ठेवा सेवाभावी संस्थेतील लोकांना, त्याचबरोबर एक अनाथ जीवाला देऊन त्याच्याशी त्याच्याही जीवनाचं सोनं केलं. स्वतःला प्रेमवीर समजणाऱ्या आजकालच्या तरुण पि तरुणींना जे फक्त तू नहीं तो और सही किंवा तू माझी नाही तर कुणाची नाही असं खुनशी प्रेम करणाऱ्यांना मधूसारखं निस्वार्थी प्रेम एक नवीन धडा नक्कीच देईल. आयुष्य खूप सुंदर आहे. सोबत कोणी नसलं तरी एकट्यानेच ते फुलवत राहा. आव्हान करा त्या सूर्याला, मग उगवेल तो तुमच्या आयुष्यात नव नवीन क्षितिज घेऊन. अंधारमय रात्र संपवून सोनेरी किरणांनी सजून. मग रोज उगवेल एक नवी सकाळ, नवीन ध्येयाचा सुगंध घेऊन. आयुष्य खूप सुंदर आहे. सोबत कोणी नसलं तरी एकट्यानेच ते फुलवत राहा. तर मित्रांनो, कथा कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा अमूल्य वेळ कथा वाचण्यासाठी दिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कथेसोबत.